नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. मुरबाड पोलिसांचा एक पराक्रम मी ह्या बातमीतून आपल्यासमोर ठेवतो आहे. एक प्रकरण आदिवासी कुटुंब जे आहे ते मुरबाड पोलिसांच्या पराक्रमामुळे त्यांचं कागदोपत्री धर्मांतर होता होता वाचलेलं आहे. होता होता वाचलं म्हणजे हे प्रकरण ऐकायला तसं गंभीर वाटतं, ते गंभीरच आहे, त्याला गंभीर वळण लागूसुद्धा शकलं असतं, परंतु कायद्याने वागा लोक चळवळसारख्या सामाजिक संघटनेच्या जागरूकतेमुळे आणि एका संयमाच्या भूमिकेमुळे हे प्रकरण तसा प्रकारचा वेगळा रंग लागण्यापासून ते वाचलेलं आहे. मुरबाड पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल होता एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा. गेल्या दीड एक महिन्यापासून ती मुलगी बेपत्ता होती. तिच्याच एका ओळखीच्या पुरुषाने तिला तिचं अपहरण केलं होतं आणि नाशिकमधल्या कौसंबी या ठिकाणी तिला घेऊन जाऊन तिथे ती मुलगी तिथे होती. परंतु जेव्हा पोलिसांवरती खूप दबाव होता तपासासाठी, तर तिच्या जेव्हा धागेदोरे सापडली तर ते नाशिकचे सापडले. या प्रकरणामध्ये तिथे जाण्यासाठी आणि त्या मुलीला घेऊन येण्यासाठी मुरबाड पोलिसांनी ते आदिवासी कुटुंब जे आहे त्यांच्याकडे अकरा हजार रुपयांची मागणी केली होती आणि ह्या मागणीमध्ये त्यांना ते कुटुंबाला ते शक्य नव्हतं. अत्यंत गरीब आणि हालाकीच्या परिस्थितीत जगणारं कुटुंब आहे, पण पोलिसांचं म्हणणं होतं की एकतर तुम्ही अकरा हजाराची व्यवस्था करा किंवा तुम्ही गाडीची व्यवस्था करून द्या. त्या कुटुंबाने कायद्याने वागा लोक चळवळीला आर्थिक मदतीसाठी संपर्क केला आणि नेमकं काय प्रकरण आहे, कशासाठी पैसे हवेत म्हणून हा सगळा जो प्रकार आहे तो बाहेर पडला. आणि मग कायद्याने वागा लोक चळवळीकडून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना जेव्हा संपर्क झाला आणि तिथून मुरबाड पोलिसांना दट्ट्या गेला, त्याच्यानंतर मग पोलिसांनी स्वखर्चाने जाऊन त्या मुलीला ते घेऊन आले. घेऊन आल्यानंतर पुढच्या सगळ्या फॉर्मॅलिटी असतात, वैद्यकीय तपासणी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगी अल्पवयीन असल्यामुळे सी डब्ल्यू सी समोर तिचं तिला सादर करणं, तिथून आदेश घेणं हे महत्त्वाचं होतं. आज मी इथे उभा आहे उल्हासनगरच्या या बाल कल्याण समितीच्या कार्यालयासमोर. त्या ठिकाणी ती मुलगी आतमध्ये आलेली आहे, तिची आई आलेली आहे आणि त्यांच्यासोबत मुरबाड पोलिसांमधली एक महिला पोलीससुद्धा त्या दोघींच्या सोबत आहे. मुरबाड पोलिसांनी त्या महिला पोलिसांकडे काही कागदपत्र दिलेले होते आणि ही जी आदिवासी महिला आहे, मुलीची आई आहे, तिच्याकडे सुद्धा त्यांनी काही कागदपत्र दिलेले होते. हे कागदपत्र कायद्याने वागा लोक चळवळ ह्या आईच्या संपर्कात असल्यामुळे तिने ते आपल्याशी शेअर केले, आपल्याला पाठवले आणि धक्का बसला कायद्याने वागा लोक चळवळीच्या पदाधिकाऱ्यांना की हे आदिवासी कुटुंब आहे, परंतु कागदपत्रावरची जी नावं होती ती वेगळीच होती, प्रकरण वेगळं होतं, पनवेलमधलं प्रकरण होतं आणि ते कुटुंब जे होतं ज्यांची नावं होती ती सगळी मुस्लिम नावं होती, एक प्रकारचं मुस्लिम कुटुंब होतं. परंतु वय वगैरे ह्या घटना सगळ्या जुळ मिळत्या जुळत्या असल्यामुळे एक गंभीर ह्याला खरं म्हणजे वळण लागणार होतं की नेमकं मुरबाड पोलीस काय करतायत.
की हे जे प्रकरण आहे अपहरणाचं, ह्याच्यातली नावं बदलून म्हणजे जे अ ब क क्ष वगैरे नावं जी दिली जातात, तर त्या जागी मुस्लिम नावांचा वापर करून ह्याला वेगळं वळण मुरबाड पोलीस देऊ पाहतायत का, असा एक संशय निर्माण झाला. परंतु तडकाफडकी कुठल्या निष्कर्षावर येऊ नये म्हणून कायद्याने वागा लोक चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट उल्हासनगरमधलं सी डब्ल्यू सी कार्यालय गाठलं आणि इथल्या ज्या अध्यक्ष आहेत राणी बैसानी त्यांची भेट घेतली. त्यांच्या कानावर सगळा प्रकार घातल्यानंतर त्यांनी जेव्हा त्या महिला पोलिसांना आणि त्यांना बोलवून घेतलं तर महिला पोलिसांकडे जे डॉक्युमेंट आहेत ते बरोबर ह्या प्रकरणाशी संबंधित होते, परंतु त्या मुलीच्या आईकडे जे कागदपत्र होती ती मात्र त्या मुस्लिम नावाची होती. हा नेमका काय प्रकार आहे अशी जेव्हा चौकशी झाली तेव्हा त्या महिला पोलिसांकडून असं कळलं की सी डब्ल्यू सीने दुसऱ्या एका प्रकरणामध्ये कागदपत्र मागवलेली होती आणि ती पोलिसांनी ह्या मुलीच्या आईकडे दिली देण्यासाठी त्या मुलीने ती आपल्याशी शेअर केली. सामाजिक भान असलेल्या लोकांशी शेअर झाल्यामुळे हे डॉक्युमेंट बाहेर आले नाहीत. परंतु या स बाल कल्याण समितीच्या अध्यक्षा राणी बैसाने यांनी कान उघडणी केली पोलिसांची आणि काही जरी तुम्ही असं प्रकार ह्यांच्यामार्फत जरी पाठ पाठवायला नाही पाहिजे होती, पोलिसांमार्फतच यायला पाहिजे होते, पण दुसऱ्या कुठल्या व्यक्तीबरोबर जरी तुम्ही पाठवलं तरी ते सीलबंद पेपर असायला हवे होते. हे अत्यंत संवेदनशील आणि गोपनीय अशा प्रकारचे दस्तावेज आहेत आणि हा सगळा प्रकार आज सी डब्ल्यू सी समोर सुद्धा उघड झालेला आहे. राणी बैसाने यांनी आम्हाला सांगितलंय की या संदर्भामध्ये त्या रिसर नोटीस मुरबाड पोलिसांना काढतील आणि त्यांना जाब विचारतील आणि गरज जर लागली तर कारवाईची शिफारससुद्धा सरकारकडे करतील. परंतु एकूणच या प्रकरणामध्ये मग ते मुलीला आणण्यासाठी अकरा हजार रुपयाची मागणी करणं असो किंवा दुसऱ्याच भलत्याच कुठल्या प्रकरणातले पेपर्स जे आहेत ते ह्या खाजगी लोकांकडे देणं असो, मुरबाड पोलिसांचा बेजबाबदारपणा आणि गलतान कारभार इथे बाहेर पडलेला आहे. इथे आणखी एक गोष्ट मला महत्त्वाची नमूद करायची आहे, ती सुद्धा किती बेजबाबदारपणाची आहे ते लक्षात घ्या की सी डब्ल्यू सीला जे कव्हरिंग लेटर दिलेलं आहे त्याच्यावरती जो एफ आय आर नंबर नोंद केलेला आहे आणि पाठीमागे जो प्रत्यक्षात एफ आय आर जो जोडलेला आहे तो नवीन पनवेल पोलिसांचा आहे, पत्र मुरबाड पोलीस देत आहेत. दोन्ही एफ आय आर नंबर हे वेगवेगळे आहेत. हा सगळा प्रकार नेमका काय आहे सी डब्ल्यू सी याच्यावरती चौकशी करतील आणि ठाण्याचे पोलीस अधीक्षकसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आम्ही मागणी करतो की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ह्या बेजबाबदार जे अधिकारी आहेत त्यांना कायद्याचा बडगा बसला पाहिजे.